शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आरोपी न फाशी आरोपी न फाशी आरोपी न फाशी महाराष्ट्रात गेल्या पंधरा दिवसापूर्वी जी घटना घडली बीड मध्ये आणि परभणीमध्ये त्या घटनेच्या निषेधार्थ आदिंदापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे पंधरा दिवस होऊन गेल्यानंतर ही निर्गुण हत्या झालेली असताना त्या हत्या करणाऱ्यातले आरोपी सापडत नाहीत तरी आमचा आज इंदापूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री यांना निवेदन आहे की बाबा तुम्ही लवकरात लवकर त्याच्या पाठीमागचे सूत्रधार कोण आहेत जरी ते मंत्रिमंडळात असतील मंत्रिपदावर असतील तरी त्यांची हकालपट्टी करण्यात यावी ही, ही आमची प्रमुख मागणी आहे इंदापूर तालुक्याच्या वतीने आणि जरी ह्या कोण प्रकरणातले आरोपी लवकरात लवकर अटक नाही झाले तर महाराष्ट्रात

जो खून प्रकरण घडलं आहे या खून प्रकरणातील आरोपींना अटक करण्यासंदर्भात आज पत्र देण्यात आलं तसेच खास करून बीडमधील मसाजोग या गावचे जे सरपंच आहे संतोष देशमुख यांच्यातील आज पंधरा दिवस झालं ती चार आरोपी अटक आहेत अजून तीन आरोपी फरार आहेत पण तीन आरोपी नसून याच्या मागचा मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडाचा जो राजकीय गुरु आहे तो धनंजय मुंडे धनंजय मुंडेने या ठिकाणी मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन शासनाने त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीचं देखील आम्ही या ठिकाणी पत्र दिलं आहे व या मागणीचा जर सरकारने नाही विचार केला तर भविष्यात आम्ही इंदापूर तालुका सकल मराठा समाजीवने तीव्र आंदोलन करणे देईल खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये कित्येक दिवस झालं बिहारची पार्श्वभूमी आणि बिहारला नावं ठेवली जात होती परंतु बिहार आज चांगल्या पद्धतीने बिहारमध्ये वावर होतोय नागरिकांना स्वातंत्र्य आहे नागरिकांच्या वैयक्तिक हितावर त्या थे ठिकाणी गदा येत नाही आहे आणि बिहार देखील आता या भारतामध्ये चांगल्या पद्धतीने बिहारचं चा नाव लौकिक करण्यामध्ये पुढे येत असताना बिहारची जागा बीड घेतोय का काय अशा असा माझ्या पुढे एक प्रश्न निर्माण झाला आहे कारण एखाद्या चांगल्या घटनेमध्ये एक दलित समाजाचा बांधव हो आमचा आणि त्या बांधवावर हो झालेला अन्याय त्याला मारलं गेलं आणि त्याचा जबाब विचारला म्हणून आमच्या बांधवाची हो हत्या केली मग या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का नाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमात वावरत असतो आणि त्या संविधानावरती खऱ्या अर्थानं आज गदा आली काय असा का देखील माझ्या पुढे प्रश्न निर्माण होतोय मित्रांनो इतकी निर्घून हत्या केली कि ती कुटुंबाला त्याच्या कुटुंबाला त्याच्या मुलाबाळांना त्याचा चेहरा देखील पाहिला गेला पाहता आला नाही अशा पद्धतीची निर्गुण हत्या की या ठिकाणी झालेली आहे या घटनेचा तमाम महाराष्ट्र नव्हे तर देशभरामध्ये दे या गोष्टीचं पडसाद उमटलेले आहेत सरकारला या माध्यमातून आम्ही चेतावणी देतो लवकरात लवकर मुख्य सूत्रधारापर्यंत आपण पोचा तुम्ही जर संतोष देशमुख असतील परभणीचे आमचे सोमनाथ सुरुवंशी असतील या गुन्हेगारांना या गुन्हे या आरोप यांना यांची हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना तुम्ही जर पाठीशी घातलं तर या महाराष्ट्रामध्ये असंतोष निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही आणि दुसरी एक या ठिकाणी मी विनंती करतो की याचा मुख्य सूत्रधार ही घटना या लोकांनी केली नाही याचा था कर्तारधाता जो आहे म्हणजे जो पवन आमच्या जे नाव घेतलं त्याच्यापर्यंत ही चौकशी गेली पाहिजे निष्पाप या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे या ठिकाणी आम्ही मागणी करतो येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर या आरोपींना अटक नाही झाली तर आम्ही या इंदापूर मध्ये मोठा भव्य असा मोर्चा काढून या, या गोष्टीचा निषेध करणार आहोत आम्ही थांबणार नाही जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही महागारी घेणार नाही छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आरोपींना अटक आरोपींना अटक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की लोकशाही व्यवस्था जर भांडवलदार वर्गाच्या हातात गेली तर गोरगरीब सर्वसामान्य जनतेला गुलामगिरीतच मारावे लागेल अण्णाभाऊ साठे म्हणले की ही न्याय व्यवस्था काही काची रकेल झालेली आहे ही संसद देखील हितड्यांची हवेली झालेली आहे मी माझी व्यथा मांडू कुणा पुढे किती व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झालेली आहे आज संतोष देशमुख सारख्या युवकावर जो पंधरा वर्ष सा, सामाजिक कार्यामध्ये त्याचा अग्रेसर आहे एक नाव लौकिक आहे आणि त्यांनी त्यांच्या ग्रामपंचायतीला विविध पुरस्कार मिळवून दिलेले आहेत अशा माणसाची आजपर्यंतच्या स्वातंत्र्य झालेल्या महाराष्ट्रामध्ये असली अमानुष हत्य हत्या झालेली नाही इतकी अमानुष हत्या त्या संतोष देशमुख यांची झालेली आहे तर ह्याच्यामागं जे कोणी कार्यकर्ते राजकीय असतील सामाजिक क्षेत्रातली असतील किंवा पूर्ववयमनशातून असेल अशा सर्व माणसांना काढून ही महाराष्ट्रातून विकृती ठेचून काढली पाहिजे सोमनाथ सूर्यवंशी सारखा जो युवक जो चळवळीमध्ये काम करतो जो फुले शाहू आंबेडकर चळवळीला साथ सहयोग करतो अशा युवकाची जर पोलीस कस्टडीमध्ये जर हत्या होत असेल तर हे महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे हे महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे तर या गोष्टीचा सरकारने गांभीर्याने विचार करून आज आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेब यांना याच्या विरोधात निवेदन दिलेलं आहे लवकरात लवकर दोन्हीच्या दोन्ही आरोपींना अटक करून त्यांची फाशी दिली पाहिजे त्यांना यासाठी या आम्ही निवेदन दिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये मा कायद्याच्या पुढं कुणी नाही कायद्यापेक्षा मोठा नाही आहे किती मोठा असला कायद्यापेक्षा मोठा कुणी नाही कोण मंत्री आमदार असला अख्या महाराष्ट्राला माहिती आहे की या पाठीमागं कुणाचं कोणाचं षडयंत्र आहे आणि महाराष्ट्र जाणतो आहे की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मागं वाल्मिकी कराड जर एक प्याद असतील तर त्याच्या पुढं अजून भरपूर भरपूर माणसं आहे ही सर्व माणसं ही खाड्यासारखी इचून इस कायद्याच्या चौकटीत आणली पाहिजेत छत्रपती शिवाजी महाराज की